आज आपण जाणून घेऊया एका अशा संताला ज्यांनी अध्यात्म आणि समाजसेवेचा संगम साधला.
दिवस येतो कसा कोण जाणतो, अरे कोण दिवस येतो कसा कोण जाणतो.
त्यांच्या समाजसेवेच्या कार्याची दखल घेऊन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत ही उपाधी दिली, ज्यांना आपण सर्वजण राष्ट्रसंत Tukdoji Maharaj या नावाने ओळखतो. युवकांना आत्मसक्षम आणि गावांना विकासाचा मार्ग दाखवणारे संत म्हणून ते प्रसिद्ध होते. संतांच्या विचारातील राष्ट्रनिर्माणाची भावना, विश्वधर्माच्या प्रसाराचे कार्य आणि मानवतावादी प्रेरणाचे विचार प्रवाह आधुनिक काळामध्ये पुढे नेण्याचे कार्य विदर्भाच्या मातीत जन्मलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केला. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त या थोर राष्ट्रसंताला विनम्र अभिवादन. नमस्कार, मी विजया. आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कार्य आणि त्यांच्या योगदानाबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदी आणि मराठीत 3000हून अधिक भजने रचण्यासोबतच ते उत्तम वक्ते आणि संगीतकार होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे मूळ नाव माणिक बंडोजी इंगळे. महाराष्ट्रातील विख्यात संत म्हणून संपूर्ण राज्यात त्यांची ख्याती होती. त्यांनी आपल्या ग्रामगीताद्वारे गावांच्या विकासासाठी व समाजाच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. राष्ट्रभक्ती, समाजसेवा आणि मानवतेचा प्रसार हे त्यांचे जीवनध्येय ठरले. त्यासाठी त्यांनी खंजिरी भजनांच्या माध्यमातून लोकांना आध्यात्मिक व सामाजिक प्रबोधन कार्य मोठ्या प्रमाणात केले. राष्ट्रपतींनी त्यांना राष्ट्रसंत ही उपाधी दिली, ज्यामुळे त्यांच्या कार्याला अधिकृत मान्यता मिळाली. त्यांना वरखेड गावातील समर्थ आडकोजी महाराजांकडून आध्यात्मिक दीक्षा दिली. त्यांनीच त्यांचे माणिक हे नाव बदलून तुकडोजी हे नाव बहाल केले. त्यांनी रचलेल्या Gramgeeta या ग्रंथामध्ये गावाचा विकास आणि ग्रामसंस्कृतीचे महत्त्व पटवून दिले. गावागावात फिरून त्यांनी ग्रामसंस्थांना एकत्र करून त्यांच्या उन्नतीसाठी कार्य केले. त्यांनी त्यांच्या भजनांमधून आणि व्याख्यांमधून धर्म, समाज आणि राष्ट्रांबद्दल जागृतीचे काम केले. त्यांना देशालाच देव मानणारे संत म्हणून ओळखले जाते. त्यांनी राष्ट्रधर्म या संकल्पनेची मांडणी केली. राष्ट्रसंतांनी वैयक्तिक सत्याग्रह केला आणि छोडो भारत चळवळीतही सहभाग घेतला. जागी नांदावी सुखी शांती, सर्वांनी आचरावी बंधुप्रीती अशा शब्दांमध्ये आपल्या लिखाणातून त्यांनी जगाला विश्वमानवतेचा, बंधुभावनेचा मार्ग दाखवला. त्यामुळेच सर्व धर्माचे, सर्व पंथाचे लोक त्यांच्याकडे आकृष्ट झाले. आत्मसंयमाचा आणि देशभक्तीचा विचार त्यांना आपल्या Gramgeeta या काव्यातून रुजवला व त्याचा प्रचार करण्यासाठी त्यांनी अविश्रांत श्रम केले. गावोगावी गुरुदेव सेवा मंडळे स्थापली. व्यायामाचे महत्त्व सांगण्यासाठी आदेश रचना या ग्रंथाची रचना केली. राष्ट्रीय विचारांचा पुरस्कार त्यांनी सत्याग्रहात भाग घेऊन केला. ते एक प्रखर राष्ट्रभक्त, मानव धर्माचे पुरस्कर्ते आणि सर्वसमावेशकतेचे प्रतीक होते.
त्यांनी आपल्या विपुल लेखनातून आणि भजनातून ग्रामोन्नतीद्वारे राष्ट्रद्वाराचा मार्ग दाखवला. राष्ट्रसंत Tukdoji Maharaj हे आजही महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आध्यात्मिक जीवनावर खोलवर प्रभाव टाकणारे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. विश्वधर्म विश्वशांती परिषदेसाठी 1956मध्ये ते जपानला गेले. त्यांच्या भजनाने अनेक पाश्चात्य व पौर्वात्य विद्वान मोहित झाले होते. 1966मध्ये प्रयाग येथे विश्व हिंदू परिषदेचे ते अध्यक्ष होते. सर्व धर्म, पंथ, जाती यांच्या पलीकडे असलेला ईश्वराचे स्वरूप ते आपल्या भाषणातून प्रकट करीत होते. त्यांच्या विचाराचे स्वरूप जागतिक होते. आपल्या मानवतावादी वैश्विक विचारांनी संपूर्ण मानवजातीला एक करणाऱ्या राष्ट्रसंतांची समग्र जीवनगाथा म्हणजे राष्ट्रविकासासाठी अखंडपणे धडपडणारी लोकगाथाच आहे. तुकडोजी महाराजांनी स्वातंत्र्य, भारताची एकात्मता व भारताचे सुराज्य या सर्वांसाठी घेतलेले कष्ट, केलेला त्याग, सोसलेला कारावास आणि प्रत्येक भारतीयांच्या मनात राष्ट्रप्रेमाची ज्योत जागवून राष्ट्रवादाचे समर्थन केले. या महान कार्यामुळेच राष्ट्रासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या तुकडोजी महाराजांनी खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत उपाधीला सार्थक ठरवले. आपल्या प्रबोधन काळात त्यांनी देशात धार्मिक एकात्मता निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. 1968 साली कमालीच्या वेदना सुरू असतानाही महाराजांनी निरंतर राष्ट्रधर्म जनजागृतीचा दौरा केला. दिनांक 11 ऑक्टोबर 1968 मध्ये त्यांचे अमरावती येथील Gurukunj Ashram Mozari येथे निर्माण झाले. Gurukunj आश्रम मोझरीच्या वतीने त्यांचे समाजोपयोगी कार्य आज समाजात अखंडपणे सुरू आहे. प्रत्येक गावागावात गुरुदेव सेवा मंडळाच्या रूपाने लावलेली ज्योत आजही तेवत आहे. आपल्या जीवनयात्रेतून त्यांनी राष्ट्र, स्वातंत्र्यप्राप्ती व राष्ट्रीय एकात्मतेसाठी आदर्श जीवन जगताना सदाचारातून सुखाकडे, श्रमातून आनंदाकडे, देशभक्तीतून राष्ट्रहिताकडे व शिक्षणातून प्रगतीकडे जाण्याचा मार्ग प्रशस्त केला. राष्ट्रसंतांचे हे कार्य समाजाला आणि विशेषतः तरुण पिढीला मार्गदर्शक ठरावे असे पथदर्शक आहे. म्हणूनच राष्ट्रीय एकात्मतेसाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांची आजही देशाला गरज आहे. अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथील गुरुकुंज आश्रमात दरवर्षी राष्ट्रसंतांच्या पुण्यतिथीच्या दिवशी या ठिकाणी भव्य सर्वधर्मीय प्रार्थनेचं आयोजन केलं जातं. त्यात सर्व धर्माचे धर्मगुरू, साधक सहभागी होतात. विश्वाच्या शांततेसाठी प्रार्थना करतात. यावेळी इथं प्रत्येक धर्मातील प्रार्थना होते. अखेरच्या काळात तुकडोजी महाराजांनी आश्रमाजवळील दास टेकडीवर विश्व मानव मंदिर उभारलं.
मुळात हे मानवतेचं मंदिर व्हावं, कोणत्याही धर्म पंथांच्या माणसांना हे ठिकाण आपलं वाटावं, परस्परांच्या धर्मातील चांगल्या विचारांची देवाणघेवाण इथे व्हावी असा महाराजांचा मंदिर उभारण्यामागचा उद्देश होता. पंतप्रधान पंडित नेहरू आणि संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या विनंतीला मान देऊन चीन आणि पाकिस्तानसोबतच्या युद्धांच्या वेळी तुकडोजी महाराजांनी सीमेवर जाऊन सैनिकांचं मनोबल वाढवलं होतं. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात इंग्रजीतून राष्ट्रसंतांचे थॉट शिकवले जातात. महाराजांच्या साहित्यावर किमान 15 विद्यार्थ्यांनी PhD केली आहे. तुकडोजी महाराजांनी मराठीसोबतच हिंदी, उर्दू आणि फारसीतही लिखाण केलं आहे. संगीताच्या माध्यमातून मनुष्याच्या हृदयाला हात घालता येऊ शकतो हे लक्षात घेऊन महाराजांनी खंजिरी भजनातून प्रबोधन सुरू केलं. खंजिरी भजनातून तुकडोजी महाराजांनी केवळ देवदेव किंवा अध्यात्मच सांगितलं नाही, तर जनप्रबोधन करत राष्ट्रोद्धाराचे काम केलं. भजनामधून मिळणारा निधी महाराजांनी समाजकार्यासाठी वापरला. खंजिरी भजनाच्या माध्यमातूनच निरक्षर लोकांमध्येही त्यांनी अत्यंत प्रभावीपणे प्रबोधनाचे विचार पोहोचवले. शेवटच्या काळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना कॅन्सर झाल्याचं निदान झालं. आषाढी वारीत त्यांनी पंढरपुरात शेवटचं भजन केलं आणि पांडुरंगाच्या चरणी आपली खंजिरी ठेवली. आता इथून पुढं माझ्याकडून तुझी सेवा होऊ शकणार नाही असं म्हणत त्यांनी माफी मागितली. अशा या राष्ट्रसंताला पुण्यतिथीनिमित्त भावपूर्ण आदरांजली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.